नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी म्हणजेच मानधन जमा होण्यासाठी लाभार्थ्यांना आजच एक काम करावं लागणार आहे. कोणतं काम करावं लागणार आहे, कोणत्या लाभार्थ्यांना हे काम करावं लागणार आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, तुम्ही जर संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी शासनाने एक आता नवीन नियम लागू केलेला आहे. तो म्हणजे तुमचं जर बँक खातं DBT link active असेल, आधार व्हॅलिडेट असेल तरच तुमच्या खात्यामध्ये मानधन पैसे जे आहे ते जमा होणार आहेत. त्यामुळे जानेवारी महिन्यापासूनचं जे काही मानधन आहे ते आपल्या खात्यामध्ये DBT अंतर्गतच, DBT मार्फतच जमा केलं जाणार आहे. आणि आता जानेवारी व फेब्रुवारी महिन्याचे मानधन जमा करण्यासाठी देखील शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून 610 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. त्याचबरोबर 10 लाख लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मानधन जमा होऊ शकणार नाही, याचं कारण नेमकं काय आहे या संदर्भातील माहिती देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. दोन्ही व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेले आहेत. हे व्हिडिओ पाहून आपण या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. आता मित्र हो, तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी म्हणजेच तुमचं मानधन तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी तुम्हाला कोणतं काम करायचं आहे, तर सर्वप्रथम तुमचं बँक खातं जे आहे ते DBT link active आहे का हे तुम्हाला चेक करायचं आहे. आता ते नेमकं कसं चेक करायचं या संदर्भात देखील मित्र हो चॅनलवरती आपल्या सविस्तर माहिती उपलब्ध आहे. हा तो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ देखील मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून जर समजा तुमचे दोन बँक खाते असतील तर ते कोणतं बँक खातं तुमचं DBT link active आहे हे नक्की एकदा चेक करा. आणि एक जरी बँक खातं असेल तर ते देखील तुमचं बँक खातं DBT link active आहे का हे नक्की एकदा चेक करा. तुमचं बँक खातं DBT link असलं तरी देखील ते ऍक्टिव्ह असणं अत्यंत आवश्यक आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत, मानधन जे आहे ते जमा होणार आहे. आणि त्यानंतर मित्रो, आता जर तुमचं बँक खातं DBT link active असेल तर तुम्हाला एक काम करायचं आहे, जे की तुमच्या तहसील कार्यालयामध्ये तुम्हाला तुमचं जे बँक खातं DBT link active आहे त्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स आणि तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जमा करायची आहे. जर तुम्ही जमा केलेली नसेल तर. याआधी जर तुम्ही तुमच्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स आणि आधार कार्डची झेरॉक्स जमा केलेली असेल तर मात्र तुम्हाला जमा करण्याची आवश्यकता नाही. पण तुम्ही जर तुमच्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स आणि आधार कार्डची झेरॉक्स जमा केलेली नसेल तर मात्र तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये ही दोन कागदपत्र जमा करणं आवश्यक आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे मानधन जे आहे ते जमा होणार आहे. आता तुमचं जे बँक खातं DBT link active आहे त्याच बँकेच्या पासबुकची झेरॉक्स तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जमा केलेली आहे का हे देखील लक्षात घ्या आणि जर जमा केलेली नसेल तर लवकरात लवकर जमा करा आणि त्याच बँकेच्या पासबुकची झेरॉक्स तुम्ही जमा केलेली असेल तर मात्र जमा करण्याची आवश्यकता नाही. तर मित्र हो, आपल्या लक्षात आलेलं असेल की पैसे जमा होण्यासाठी म्हणजेच आपल्या खात्यामध्ये मानधन जमा होण्यासाठी आपल्याला हे काम करणं गरजेचं आहे. हे काम आपण जर केलेलं नसेल तर आजच हे काम लवकरात लवकर पूर्ण करून घ्या आणि जर तुमचं बँक खातं DBT link active नसेल तर मात्र तुम्हाला तुमच्या बँकेच्या शाखेमध्ये जाऊन तुम्हाला एक NPCIचा फॉर्म भरून द्यावा लागेल आणि तो NPCIचा फॉर्म तुम्ही भरून दिल्यानंतर तुमचं बँक खातं जे आहे ते DBT link active 48 तासामध्ये केलं जाईल आणि तुमचं बँक खातं DBT link active झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये देखील पैसे मानधन जे आहे ते जमा होईल. त्यामुळे तुमचं बँक खातं DBT link active आहे का नक्की एकदा चेक करा. नसेल ॲक्टिव्ह तर तुमच्या बँकेच्या शाखेमध्ये जाऊन NPCIचा लवकरात लवकर फॉर्म भरून द्या आणि जर ऑलरेडी DBT link active असेल तर तहसील कार्यालयामध्ये त्या बँकेच्या पासबुकची तुम्ही झेरॉक्स जमा केलेली आहे का नक्की एकदा चेक करा. नसेल केलेले तर लवकरात लवकर ते देखील जमा करा. तर अशा प्रकारे मित्र हो, मानधन आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी, पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी आजच आपल्याला हे काम करणं गरजेचं आहे. तर आपल्यासाठी ही होती महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना देखील त्यांचं मानधन त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी ही माहिती त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.